नमस्कार. निवडणुकीच्या धावपळीमध्ये, ऑनलाईन ऑफलाईन धावपळीमध्ये जरा ग्राउंडवर जाण्याचा कार्यक्रम थोडासा स्वल्पविराम दिला होता. आज मी छोटी मुलगी आल्यामुळे ग्राउंडवर जाऊन आलो. जे आमचे ग्राउंडवरचे सहकारी होते त्यांनी आवर्जून सांगितलं की आम्ही तुम्हाला मतदान केलं, काहींनी स्तुती केली, काहींनी विशेष करून सूचना केल्या की आता आमदारकी निश्चित लढा, तुम्ही केलेलं धैर्य, तुमची हिंमत याला दाद दिली. आणि मी त्यांना आश्वासन दिलं की आमदारकी लढण्यासाठीच ही खासदारकीची निवडणूक लढवली आहे आणि फक्त अहमदनगरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रातील सहा जागा लढवल्या आहेत. आता सहा जागा लढवल्याचा जो वादळ निर्माण झालं, झंझावात निर्माण झाला, तो पूर्ण महाराष्ट्रात गेला. आता निवडणुकीनंतर, निवडणुकीच्या धामधुमीनंतर आपले प्रधानमंत्री थेट याला कन्याकुमारीला गेले. स्वामी विवेकानंदाच्या स्मारकाच्या तिथं दोन दिवस ते मौन पाळणार आहेत. मग आपण तिथपर्यंत न जाता काही पत्रकार वगैरे टी व्ही चॅनल कव्हर देतात, पण आमचा सैनिक समाज पार्टीचे टी व्ही चॅनल म्हणजे यूट्यूब चॅनल, सोशल मीडिया आहे. म्हणून मी सकाळी फिरून आल्यानंतर काही पुस्तकाचं वाचन केलं की हे स्वामी विवेकानंदाचा विषय आहे, दुसरा विषय आहे हा गाडगे बाबांचा विषय आहे आणि तिसऱ्या पुस्तकाचा विषय आहे गांधी गंगा आणि त्याच्यानंतरचा विषय आहे अमृत कलश बाल संस्कार ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुस्तकांचा संदर्भ घेऊन संदर्भ घेऊन ही जे सैनिक समाज पार्टीची रणनीती आहे, वेगळी नीती आहे, वेगळा मार्ग आहे. कारण आम समाजातील नागरिक कोण स्वतःहून मतदान करतो त्याची ही टेस्ट होती. तर असं लक्षात आलं की there are many स्वतःहून मतदान करणारे लोक या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना मतदान केलेलं आहे. थेट मुंबईपासून तर गडचिरोली, चंद्रपूरपर्यंत हा झंझावात पोहोचला आहे. म्हणून म्हणून मला आज समाधान झालं आणि मी आता चार तारीख जवळ आलेली आहे, त्यावेळेला सगळ्या टेस्ट होणार आहेत. योग्य ते मतदार, जे मतदार मतदान करणार केलेलं आहे त्यांचा आम्ही ऑनलाईन सन्मान करणार आहोत, सत्कार करणार आहोत. कारण की या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आम समाजातला नागरिक या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या गुंडशाही प्रवृत्तीच्या दबावात आहे, प्रशासन दबावात आहे. एकमेकाची टीका करतात, काही खोक्यांचा विषय घेतात, काही पैसे वाटपाचा घेतात. आता जरी त्यांना वाटत असलं की आपण कसं तरी बलजबरीने कायद्याच्या चौकटीत बसतो, काही गुन्हे लपवतो, परंतु नैतिकता नाही. नैतिकता नसल्यामुळे, त्यांना नैतिकता नसल्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा नैतिकतेचा मार्ग काढला आहे. परमेश्वरी अवतार, परमेश्वराचा विषय हा नैतिकतेचा मार्ग आहे आणि नैतिकतेच्या मार्गानेच सैनिक समाज पार्टी ही विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहोत. आता तर एक ट्रायल होता आमचा, सैनिक समाज पार्टीने घेतलेला लोकसभे निवडणुकीचा ट्रायल होता, पण आता खरी लढाई सुरू करणार आहोत. कारण आम समाजाच्या नागरिकांना पटली आहे. आम समाजातील नागरिक अंडर प्रेशर होता तो बाहेर आला आहे आणि काही आमच्या बरोबर येऊन तुम्हाला लढाई करायची नाही, कोणाच्या गुंडाचा हात धरायचा नाही, काही करायचं नाही, फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना मतदान करायचं आहे. आणि साधी गोष्ट आहे, it is admitted fact, मान्य झालेली आहे, तुम्हाला मान्य झाली म्हणून मी हे तयार केलेलं समाधानकारक व्हिडिओ आपल्यापुढं सादर करत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ व्हायरल करात आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेपैकी सज्जन जनतेने सावधान व्हा आणि सैनिक समाज पार्टीचे उमेदवारही व्हा, मतदारही व्हा आणि सरकारमध्ये सामील व्हा, ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.